पुढची एक ब्रेकिंग न्यूज आपण आता पाहतो आपल्या स्क्रीनवरती. खासदार रणजित निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरे आणि राहुल कुल हे खास विमानानं नागपूरकडे रवाना झालेले आहेत. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत तातडीची बैठक होणार आहे. महायुतीमध्ये युती धर्म पाळा, माढ्यामध्ये राष्ट्रवादीकडनं युती धर्म पाळला जात नसल्याची तक्रार होते आहे. माढ्यामध्ये रामराजे विरोधी काम करणार असतील तर दौंडमधून बारामतीला मदत केली जाणार नाही अशी आक्रमक भूमिका राहुल कुल यांनी घेतल्याचं कळतंय. अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी वीरेंद्र उत्पात यांच्याकडनं. वीरेंद्र, आताच थोड्या वेळापूर्वी आम्ही प्रशांत लीला रामदास यांच्याशी बोलत होतो आणि मुद्दा तोच होता, माढ्यामध्ये याला पाडा, आणि आताही तसंच दिसतंय. नाराजी आहे ती महायुतीमध्ये दिसून येते आणि रामराजे नाईक निंबाळकरांवरही ही नाराजी वाढलेली आहे आणि आता याचा थेट फटका कदाचित उपमुख्यमंत्री अजित पवारांना बारामतीमध्ये बसू शकतो.
माढ्यामधील जे मोहिते पाटील यांनी घेतलेली भूमिका, त्याच्यानंतर भाजपने डॅमेज कंट्रोल ही करायला चालू केलेलं आहे. त्याप्रमाणे devendra fadnavis यांच्या कोर टीममधले समजणारे खासदार नाईक निंबाळकर, जयकुमार गोरे आणि राहुल कुल हे तात्काळ आता नागपूरकडे रवाना झालेले आहेत, जेणेकरून जे माढा आणि बारामती ह्यामध्ये जे नाराजी नाट्यामुळं फटका बसू शकतो ती नाराजी दूर करून महायुतीचा धर्म पाळणे आणि जो उमेदवार आहे त्याला निवडून आणणे हा त्यांच्या मागचा हेतू आहे. त्यामुळे हे सर्व त्यांची टीम जी आहे ती नागपूरकडे रवाना झालेली आहे आणि डॅमेज कंट्रोल केलं जाणार आहे की नाराजी नाट्य आता संपवा आणि काही जरी झालं तरी महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणा, हा त्याच्या मागचा हेतू आहे.
अगदी खरं आहे वीरेंद्र, काहीही झालं तरी महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणा हे याच्या मागचं उद्दिष्ट जरी असलं तरी ही नाराजी आता कशी दूर होते आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची कशी समजूत काढतात हेच पाहावं लागणार आहे. धन्यवाद वीरेंद्र, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.